तर घराची पूजा घालायची म्हणून बामणाने घालायला पुरणपोळीचा स्वयंपाक इथे करायला सांगितलं देवाला, सत्यनारायणाला. पुरणपोळीचा नैवेद्य असतं माहीत नाही आणि मी पण जेवली नाही, मी फक्त चहा पिली, उपवास धरावा लागतोय. तर आता डाळ पण घेतली आणि कट्टा पण धुवून घेतलाय सगळा. आता राहिले खालचं पुसायचं आणि सगळं पूजेचं सामान आणले बघा, तिथे देवापाशी ठेवले आणि फ्रीजमध्ये ठेवल्यात फुलं आणलेली ती. तर आता मी इकडं पाणी घेतलंय बघा एवढं आणि ह्याच्यामध्ये तेल आणि हळद टाकली आणि इकडं टाकलंय भात शिजायला. तर जिंतीच्या ताई पण यायच्यात बघा, आज त्यांना पण बोलवले आणि प्रियंका ताईंना करायचं नाही बघा. तर प्रियंका ताईंना हे 3 दिवस नंतर ते आल्याच त्या मदतीला येते. तर चला आता मी आवरून घेते आणि काय काय करते ती दाखवते ब्लॉगमध्ये. तर मी इकडं डाळ घेतली, आता डाळ टाकणारे शिजायला आणि इकडं टाकलाय मी भात शिजायला. असा कट्टा पिट्टा आणि गॅस मस्तपैकी सगळं धुवून घेतले. तर चला आता मी डाळ टाकते पहिल्यांदा शिजायला. तर माझी डाळ शिजली बघा, इथं मी अळवणी काढले आणि आता मी इकडं डाळ सगळी बारीक करून घेतली. आता टाकली सुंठ आणि बडीशेप घ्यायची भाजून आणि गूळ घेतला इतका. आता इकडं लसूण पण घेतलाय सोलून आमटीसाठी. झालंय बघा परतून आणि त्यांनी एकदम बारीक करून पण घेतलंय, मी काय त्याचा व्हिडिओ घेतला नाही. इकडे एकदम बारीक करून हे करून घेतले आणि इकडं आत्या पीठ मळतात आता. आणि मी तवर भाज्यासाठी इकडं कांदा उभा कापून घेतलाय आणि हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरी ती बारीक करून सगळं घेतलंय आणि आमटीचं पण घेतलंय, खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि जिरी अशी बारीक करून घेतली. आता आमटी टाकायची, पण त्याच्या आधी उपवास धरलाय बघा, का तर जेवायचं नसतं पूजा झाल्याशिवाय ती. तर आता ही शाबूचं केलेलं आता तळणार आहे. शाबू काय मी भिजायला टाकलं नाही. तर चला आता मी तळून घेते आणि ताई पण आल्या, चहा पाणी पण झालं त्यांचं पण करून गेलं बाहेर. तर इथं मी उपवास तळून घेतले, भूक लागली म्हणून आता मी हे खाणार आहे. आणि इकडं मी आता मळले भज्यांचं पीठ आणि तिकडं तेल पण चांगलं तापले आपले बघा. आता मी घेते याच्यामध्ये भजी सोडून. इकडं आत्या भजी तळतात आणि ताईंनी तळल्यात पापड्या आणि मी टाकते इकडं आमटे. चांगलं परतून घेते मसाले. इकडं टाकली बघा आमटी चांगली उकळली आणि इकडं घेतल्या पोळ्या करायला. इकडं ताई हुंड करून देतात, आता इकडं लाटतात पोळ्या. आमचा पोळ्यांचा स्वयंपाक इथे झालाय बघा आणि मी साडी घातली मस्तपैकी अशी. कधी मीनाक्षी ताईंना आणि मला संगट साडी घेतली, त्याच्यावरचा ब्लाऊज पण शिवला आणि साडी पण घातली. का तर आता पूजाला बसायचे त्यांना आणि मला. आणि मामा आणि काका पण आल्यात, पूजा इथे मांडतात तिथं. तर दाखवते तुम्हाला पूजा मांडल्यानंतर.
उदबत्ती स्टँड आहे ना.
लाईट लावू आपण मोठी. काय करते का?
अहो पंचामृत बनवते, याच्यात दही घेतलं, दूध, मध आणि साखर, 3 वस्तू टाकल्यात. आता तूप गरम करतात ताई.
आणि तूप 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 पण अजून एक पाच पाच वस्तू काय असते?
5 नाही 4च वस्तू सांग,
पाच वस्तू असते म्हणून असं.
केळी असते ना पण त्याला नाही लागत.
केळी नाही, केळी नाही. बघ, दूध, तूप, साखर, मध आणि तूप. नाही, दूध, दही, दही, दूध, तूप, साखर, मध असं असतं.
4 वस्तू.
टाकलं का? झालं ना? तेवढंच राहिलं. तूप किती राहिले? पिली काय आहे?
सांगायचं काय आणायला, आणायचं काय?
आ कुठे वायर? वायर सागरलाच माहिती इथं. थांबा, असं इथं कुठं. आता वामन काका आलेत आणि पूजा चालू आहे. इथं पूजेची मांडणी वगैरे चालू आहे बघा.
सगळं उचलू आपण. तरी काय करा, विष्णुपदे दैवस्ते कलियुगे प्रथम चरणे चतुर्दंडे जम्बुद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावरी आम संवत्सराम याम विशेषाया शुभ पुण्यतिथो स्मान वर्तमान परिहारार्थ.
परिहारार्थ.
हा, मनोईप्सित मनोईप्सित मनोरथ श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथाज्ञानेन यथामिलितोपचार
मनोईप्सित मनोरथ श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथाज्ञानेय यथा उपचार
लक्षात यथामिलितोपचार
यथा
तुम्ही हाताला हात लावा. यथामिलितोपचार द्रव्य ध्यान वाहन निर्विघ्नम अहम सत्यनारायण पूजा कलश घंटा स्थापन अहम करिष्ये.
यथामिलित उपचार द्रव्य ध्यान वाहन निर्विघ्नम अहम सत्यनारायण पूजा कलश घंटा स्थापन अहम करिष्ये.
सोडा, तीन वेळा पाणी सोडा पाणी.
सुटीकडे.
आणि तुमच्या देवासमोर, तुमचं देवघर आहे ना, देवासमोर हळदी कुंकू विडा ठेवून देवांना बोलवायचं.
हो हो.
तर तुम्ही ते सगळ्यांना बोलवले, आमच्याकडे पूजा आहे या, कोणी काय असं घरातील तुमच्या, तसं देवाने आपल्याला आवाहन करायचं असतं, देवाना पूजेला बोलवायचं.
हां हां. पूजेला या. हे तुळजापूरची माता, हे
ओम महागणाधिपतये नमः. भागवंताच समर्पयामि.
श्री वेदास साहेब महाराज. सर्वजण आमच्या सत्यनारायणाच्या पूजेला या आणि आमच्या पूजेमध्ये सामील व्हा.
हा.
देवबाप्पा असं काटत ठेवा. असं असतं ना, मला लय माहीत नाही.
तसंच असतं मग काय, पहिल्यांदाच करते म्हणलं.
हा, पहिल्यांदा चला मोठ्या माणसांच्या पाया पड.
चलो.
पण
मारले घेऊ का?
नाही नाही, वरण घेते की बाबा.
पाय घ्यायचं राहिलं.
नाही का? नसेल तर देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो
थांबा की, जोडीने घ्या की.
काय तुमची जोड इकडे या.
ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
काय आपण अशी.
ओम देवताभ्यो नमः. वक्रतुंडाय देवताभ्यो नमः.
<laughs>
प्रार्थना नमस्कार.
सत्यनारायणची पूजा इथे झाली बघा. आणि सुट्टीला लावला होता ब्लॉग घ्यायला घ्या म्हणून, तर आता झाले. तर नाव इथे घ्यायला होत्या, नाव तर काही घेतलं नाही मी, का तर म्हणजे शिकली अशी नाव म्हणायला, आता शिकवलं. खडे साखरेचे खडे पांडुरंगरावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पुढे.